मित्रांनो, प्रस्थापित सत्तेला शह देण्याचा, प्रस्थापित सत्तेला उलथवून टाकण्याची ताकद एका राज्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वीही होतोय. मित्रांनो, ते राज्य कोणतं आहे? ते पश्चिम बंगाल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळसकर. मित्रांनो, प्रस्थापित सत्तेला शह देण्याचा, प्रस्थापित सत्तेला उलथवून टाकण्याची ताकद एका राज्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वीही होतोय. मित्रांनो, ते राज्य कोणतं आहे? ते पश्चिम बंगाल. मित्रांनो, तिथल्या मुख्यमंत्री आहेत ते आहेत ममता बॅनर्जी. आणि जनशक्ती, जनतेची शक्ती, लोकशाहीची शक्ती तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तो सक्सेसही होतोय असं दिसते. मित्रांनो, तिथे एका महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिची इभ्रत लुटली गेली, त्या पश्चिम बंगालमध्ये तिथल्या युवकांनी, तिथल्या डॉक्टरांनी जे काय आंदोलन छेडलेलं आहे, त्यामुळे आता ममता बॅनर्जी नामहरण झालेले आहेत. त्यांच्याकडे आता कुठला रस्ता दिसत नाही. त्यांनी वेगवेगळ्या नरेटिव्ह साधण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारे ते थांबवण्याचा प्रयत्न केला. अगदी गुंडाशाही आणूनसुद्धा, गुंडगिरी करूनसुद्धा तृणमूल काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी उपद्रवसुद्धा केला. सगळे प्रकार त्यांनी आजमावलेत जे आजपर्यंत ते आजमावत आलेत. दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, भीती दाखवण्याची प्रयत्न केली, लालूच दाखवण्याचा प्रयत्न केला, असे अनेक प्रयत्न केलेत मित्रांनो. ते प्रयत्न आता निष्फळ ठरत आलेले आहेत. ममता बॅनर्जी, मित्रांनो, ममता बॅनर्जी यांचं जे राजकारण आहे तुम्ही बघितलंच असाल. पश्चिम बंगालमध्ये गेल्या 10 वर्षात जे त्यांनी राजकारण केलं, आता हे 15वं वर्ष आहे, तिसऱ्यांदा ते निवडून आलेत. तिसऱ्यांदा त्यांनी तिथे राज्य स्थापन केलं आणि त्यांनी तुष्टीकरणाचं राजकारण केलं आणि त्या जोरावरती, त्या ताकदीवरती, त्या क्षमतेवरती ते राज्य करतायत. आणि भीतीच्या साम्राज्यावरती, भीतीची ताकद, जर त्यांच्या विरोधात कोण बोललं तर त्यांचे त्यांचे हाल होतात, त्यांना मारलं जाते किंवा त्यांची इज्जत लुटली जाते. असे प्रकार तिथे घडत होते. संदेश खाली असा सुद्धा एक तिथे प्रकार घडला. संदेश खालीमध्ये तिथे महिलांची इज्जत लुटली गेली, महिलांना नामहरण करण्यात आलं. हे प्रकरण तुम्ही पाहतात, तुमच्या लक्षात आलेच असतील. आणि ह्या सर्व गोष्टीला कंटाळले तिथली जनता आणि एक उद्रेक निर्माण झाला, एक उद्रेक निर्माण झाला. आणि ह्या उद्रेकामध्ये आज ममता बॅनर्जीची सत्ता उलथवून टाकण्याची ताकद निर्माण झालेली आहे. मित्रांनो, ह्यालाच म्हणतात लोकशाही. मतदाराला, त्या जनतेला आपली ताकद कळलेली आहे आणि ही ताकदच महत्त्वाची आहे मित्रांनो. मी इतके दिवस तुम्हाला सांगतोय, समजवण्याचा प्रयत्न करतोय, मतदार राजा जागा हो, रात्र वैर्याची आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय मी, वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि हेच वास्तव आहे ते जनतेची ताकद. आपण म्हणतो काय करणार, आपण काय करू शकतो, एक व्यक्ती काय करू शकते. मित्रांनो, एक एक व्यक्ती जर एकत्र आली, संघटित झाली आणि खरोखर त्यांनी प्रामाणिकपणे जे आंदोलन केलं तर ह्या आंदोलनाचे काय परिणाम होऊ शकतात हे पश्चिम बंगालमध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, यापूर्वी अनेक आंदोलनं झालीत, महाराष्ट्रात सुद्धा एक आंदोलन चालू आहे, पण ते वास्तवावर नाही आहे. दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये, पंजाबमध्ये आंदोलनं झाली, शेतकऱ्यांची आंदोलनं, ते वास्तवावरती आधारित नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आंदोलन हे जे झाले ते आंदोलन जीवीने केलेलं आंदोलन आहे. हे जे आंदोलन आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन झालेलं किंवा हे आरक्षणाच्या विरोधात झालेलं आंदोलन, आरक्षणासाठी झालेलं आंदोलन, हे सगळे एका पर्टिक्युलर एका शक्तीने, एका ताकदीने केलेली काय होतं, आंदोलन होतं. आंदोलन जीवी, ती ताकद कोणती, ती शक्ती कोणती, तर आंदोलन जीवी. पण इथे जे घडते आहे, पश्चिम बंगालमध्ये जे घडते आहे, जे आंदोलन घडवलं जाते ते वास्तव आहे, ते रिॲलिटी आहे, ते सत्य आहे मित्रांनो. आणि वास्तवाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या आंदोलनामध्ये. म्हणून ते आंदोलन चिरडून टाकण्याची जो काय प्रयत्न केला गेला ममता बॅनर्जी यांच्याकडून विविध तऱ्हेने, विविध प्रकाराने, त्याच्यात त्यांना यश येत नाही आहे. आता ते नामहरण झालेले आहेत, ते वेगळे वेगळे पेत्रे आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. आजही ते कार्यरत आहेत. त्यांनी अगदी राजीनामा देण्याची सुद्धा घोषणा केली, मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देते. मित्रांनो, लक्षात घ्या, इथपर्यंत जाऊन म्हणजे ही भीती दाखवून, तर पण ह्या भीतीला कोण जुमानतोय? तुमच्या त्या मुख्यमंत्री पदाला राजीनामा दिल्यानंतर सर्वांना आनंदच होईल अशा स्थितीमध्ये आज तिथली जनता गेलेली आहे. त्यांना वाटलं की मी असं जर आंदोलन आवाज उठवला, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय, तर त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांचे जे समर्थक आहेत ते आता जे आंदोलन करतात त्यांच्या विरोधात आवाज उठवू शकतात, उभे राहू शकतात. मित्रांनो, पण सत्य ते सत्य आहे, वास्तव ते वास्तव आहे. वास्तवाला तुम्ही चिरडू शकत नाही. काही दिवस तुम्ही त्याला रोखू शकता, वास्तवाला, सत्याला काही दिवस रोखू शकता, काही दिवस त्याला थांबवू शकता, काही दिवस त्याच्यावरती तुम्ही पडदा टाकू शकता, पण ते कायमचं तुम्ही हे करू शकत नाही, गाडू शकत नाही, संपवू शकत नाही, नष्ट करू शकत नाही. ते आज ना उद्या ते बाहेरच पडते आणि ते ज्या प्रकारे तीव्रतेने बाहेर पडते, ते जी तीव्रता असते त्या तीव्रतेमध्ये कितीही मोठ्या ताकदीच्या, कुठेही किती मोठ्या क्षमतेची जरी व्यक्ती असली, एखादी संघटना असली, एखादी व्यक्ती असली तरी ते त्याच्यातून वाहून जाऊ शकते. हे दाखवून दिलेलं आहे ह्या जनशक्तीने. कुठली जनशक्ती? तर ती पश्चिम बंगालमध्ये त्या डॉक्टरांची, त्या युवकांची, त्या जनतेची जनशक्ती. मित्रांनो, हीच वेळोवेळी मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनशक्ती ही लोकशाही, लोकशाही लोकांनी केलेलं, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य, ही जेवढी ताकद तुमच्या लक्षात येईल त्यावेळी खोटं बोलणारं, असत्य बोलणारे, अवास्तव सांगणारे ज्या काय शक्ती आहेत, ज्या काय ताकद आहेत, ह्या काय होतील? नामहरण होतील. मग ते देशी असोत किंवा विदेशी असोत, मग ते ते नतमस्तक होतील. मग ह्यासाठी काय करायला हवं? तर वास्तव हे पहिलं समजून घेणं गरजेचं आहे, रियालिटी समजून घेणं गरजेची आहे आणि त्या वास्तवाचा वाचा फोडण्याची गरज आहे. त्या वास्तवासाठी आपलं सर्वस्वी पणाला लावण्याचे गरजेचं आहे. त्या वास्तवासाठी, त्याचा आवाज उठवण्यासाठी, ते सत्य समोर ठेवण्यासाठी सर्वस्वी पणाला लावण्याची गरज आहे. आणि हीच सर्वस्वी पणाला लावलेलं आहे त्या डॉक्टरांनी, त्या युवकांनी, त्या जनतेने. कुठलं? तर पश्चिम बंगालच्या. मित्रांनो, शेवटी सत्याचा हा विजयच होतो. त्याला एक वेळ जात असेल, एक त्याच्यामध्ये एक अवकाश जात असेल, पण त्याला मार्ग मिळतो, मार्ग मिळतो. पण तो मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला सज्ज राहणं गरजेचं आहे, आपल्याला तयार राहणं गरजेचं आहे, आपली मानसिकता तशी बनवणे गरजेचं आहे. आणि हीच गोष्ट पश्चिम बंगालच्या जनतेने दाखवून दिलेली आहे उर्वरित देशाला. मित्रांनो लक्षात घ्या, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, मुस्लिमांचं तुष्टीकरण, ख्रिश्चनांचं तुष्टीकरण, हिंदूंमध्ये जाती जमातींमध्ये भेदाभेद, हे जे काय प्रकार राबवले गेले, हे जे काय प्रकार करण्यात आले, त्याच्यावरती हे सडेतोड उत्तर आहे मित्रांनो. सनातन संपवून टाकणं, हिंदुत्व संपवून टाकणं, हे जे काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला, हे जे काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरती सडेतोड उत्तर आहे. आणि सडेतोड उत्तर कोणी दिलेलं आहे तर पश्चिम बंगालच्या जनतेने दिलेलं आहे. वास्तव, रियालिटी ही तुम्ही संपुष्टात आणू शकत नाही, नष्ट करू शकत नाही, त्याला फक्त तुम्ही रोखू शकता आणि तेही काही काळासाठी. आणि ज्या वेळेला ती शक्ती जर एकवटते, ती शक्ती ज्यावेळी एकवटते आणि तिची जी ताकद, क्षमता ज्या फोर्सनी बाहेर पडते, ज्या वेगाने, ज्या जोराने बाहेर पडते, त्या जोरामध्ये, त्या वेगामध्ये, त्या वादळामध्ये असे जे काय सत्ताधारी आहेत, असे जे काय सत्ताधारी आहेत, उदाहरणार्थ पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, ह्या त्या वादळामध्ये कधीच अगदी त्या झाडांच्या पाल्यापाचोळ्याप्रमाणे उडून जातील. आणि ही परिस्थिती आता तिथे निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती पुऱ्या देशाला, पूर्ण देशाला पश्चिम बंगालच्या जनतेने दाखवून दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला वेळोवेळी सांगतोय, समजवण्याचा प्रयत्न करतोय. पहिलं वास्तव जाणून घ्या, रिॲलिटी जाणून घ्या, सत्य जाणून घ्या. चाटुकेरी, हुजरेगिरी, गुलामगिरी, सत्रे हंतरणेगिरी हे जोपर्यंत बंद होत नाही, हे जोपर्यंत संपुष्टात येत नाही, तोपर्यंत ह्या लोकशाहीला बळकटी मिळणार नाही मित्रांनो. आणि हे कधी होऊ शकते? ज्यावेळी जे हे आहेत सद्विवेक बुद्धीचे ने विचार करण्याची लोकं आहेत, सद्विवेक बुद्धीने जे विचार करणारे, निर्णय घेणारे, ज्यांची सद्विवेक बुद्धी जागृत आहेत, असे जेवढी जनता एकवटेल, एकत्र येईल, ती आपली ताकद दाखवेल, आपली क्षमता दाखवेल, आपली कुवत दाखवेल, त्यावेळी असे नरेटिव्ह साधणारे विरोधक असतील, म्हणजे समाजामध्ये विष कालवणारे जे असतील, मग ते जनतेमधील काही मुठभर असले किंवा नेत्या मंडळीमधील काही मुठभर असले, त्यांचे आता अशा प्रकारचे हालदिवाल होतील. म्हणजे त्यांची तोंडं अशा प्रकारे बंद होऊ शकतील. कशा प्रकारे? जर हे एकत्र आले तर. कोण? सद्विवेक बुद्धी ज्यांच्याकडे आहे, ज्यांना वास्तव कळते, ज्यांना सत्य कळते. मित्रांनो, पराजय हा का होतो माहिती आहे का? पराजय हा होतो त्याला कारण का? जे ज्यांना सत्य कळते, वास्तव कळते, ते गप्प बसतात, म्हणून पराजय होतो. ते गप्प बसतात, ते नजरअंदाज करतात, ते घाबरतात, ते भयभीत होतात. ज्यांना वास्तव कळते, सत्य कळते, असे सद्विवेक बुद्धीची व्यक्ती ज्यावेळी गप्प राहते त्यावेळी तो पराजय होत असतो. सत्याचा पराजय होत असतो, वास्तवाचा पराजय होत असतो. आता जे पश्चिम बंगालमध्ये घडते त्याला कारण सद्विवेक बुद्धीची लोकं, जनता, तिथले नागरिक आता त्वेषाने, आता हिमतीने उभे राहिलेले आहेत, एकवटलेले आहेत. काही झालं तरी हरकत नाही, काही झालं तरी हरकत नाही. आता हा लढा पुकारलेला आहे, तो लढा आता अंतिम टप्प्यापर्यंत नेणं आणि विजय प्राप्त करणं हा त्याचा उद्देश असेल. या ध्येयाने, या विचाराने ते काय झाले, प्रेरित झालेले आहेत. कोण? सद्विवेक बुद्धीची जनता, सद्विवेक बुद्धी. आणि हीच सद्विवेक बुद्धी जागृत ठेवण्याचा मी वेळोवेळी तुमच्यासमोर प्रस्ताव ठेवलेला आहे, मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही निर्णय घ्या, तुमची सद्विवेक बुद्धी जागृत आहे का? तुम्ही वास्तवाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार का? त्या सत्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणार का? की तुम्ही सुद्धा भयभीत होऊन, घाबरून फक्त आपल्याला जे स्वार्थ साधायचं आहे, मतलब साधायचं आहे, आपल्याला जे हित साधायचं आहे तेवढ्या पुरताच मर्यादित राहणार आहात का? याचा विचार करा. मी जनतेला सांगतोय, मी जनतेबरोबर काय करतोय, चर्चा करतोय. माझं मत मी जनतेसमोर मांडतोय. ती जनता कुठली? तर ह्या भारताचा प्रत्येक नागरिक. नागरिक हा राजा आहे. राजाने आपलं कर्तव्य, आपली क्षमता, आपली कुवत ओळखणंसुद्धा गरजेची आहे.
आपली कर्तव्य, आपली क्षमता, आपली कुवत ओळखण्याची गरजेची आहे त्या राजाने. तो राजा कोण? तर मतदार राजा. जर तुम्हाला लोकशाही टिकवायची असेल, संविधान टिकवायचं असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल? आपली शक्ती ओळखावी लागेल, ते मतदानाची शक्ती ओळखावी लागेल, तरच तुम्ही हे टिकवू शकता, लोकतंत्र टिकवू शकता, लोकशाही टिकवू शकता आणि सुशासन आणू शकता, सुशासक बसवू शकता, सुशासकाला तुम्ही त्या पदावरती आरूढ करू शकता. कारण उद्या सकाळी त्यांनी जरी विचार केला, तुम्ही म्हणालात की हा सुशासक आहे, हा योग्य प्रकारे शासन करू शकेल, प्रशासन सांभाळू शकेल, अशा व्यक्तीला तुम्ही निवडून दिल्यानंतर यदा कदाचित तो बेलगाम झाला तरी तुम्ही त्याच्यावरती लगाम ताणू शकता, लगाम खेचू शकता, त्याच्यावरती अंकुश लावू शकता, कारण त्याला त्याचा अनुभव अगोदर आलेला असणार. मित्रांनो, त्यासाठी तुमच्या हातात अंकुश असणं गरजेचं आहे. ते अंकुश कसलं आहे? तर मतदानाचं आणि ते सद्विवेक बुद्धीचा. आता तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय निर्णय घ्यायचे आहेत. महाराष्ट्रामध्ये आता विधानसभा येते, दिल्लीमध्ये सुद्धा विधानसभा आता होईल, होऊ घातली आहे. हरियाणामध्ये सुद्धा आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. आता निर्णय तुम्ही घ्या, नक्की काय करायचं आहे. विधायक कार्याला समर्थन करायचं आहे की खोट्या गोष्टीला, थोतांडांना, अवास्तवला, असत्याला, असत्याचं समर्थन करायचं आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. पश्चिम बंगालमध्ये जी जनजागृती झाली आहे त्याप्रमाणे आपल्यामध्ये जागृती आणायची आहे की नाही आणायची आहे ते आता तुमच्या हातात आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडले लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता जी की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.